तुळशीला मंजूळा आल्या असतील तर करा ही 5 कामे. मंजुळा लगेच का काढाव्यात? हिंदू धर्मामध्ये तुळशीचे विशेष महत्त्व आहे. शास्त्रानुसार तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि भगवान विष्णू यांना तुळशी अतिप्रिय आहे. त्यामुळे तुळशीची पूजा केल्याने कोणत्याही प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते. त्याबरोबरच ज्या घरामध्ये तुळशीचे रोप असते तिथे कधीही वास्तुदोष नसतो. सुख समृद्धीसाठी तुळशीच्या पानांचा सगळेच खूप उपयोग करतात. पण तुम्हाला हे माहीत आहे का, तुळशीमध्ये आलेल्या मंजुळा लगेच का काढाव्यात? त्यामुळे तुळशी मातेच्या डोक्यावरील भार कमी होतो. ऐकूया त्याची पौराणिक कथा. पौराणिक कथेनुसार एकदा माता लक्ष्मी, माता सरस्वती आणि माता गंगा यांच्यामध्ये काहीतरी कारणांवरून वाद होतात आणि ते भांडण इतके वाढते की त्या एक दुसरीला शाप देतात. माता गंगा लक्ष्मी मातेला म्हणते की तू मला नदीचा वेग बनवले आहे, तर मी तुला शाप देते की तू एक रोप बनावे जे वृंदावनहून नंतर तुळशीचे रोप बनेल. तेव्हा तिथे माता पार्वती येते आणि म्हणते, तुम्ही एकमेकींबरोबर का भांडत आहे? तेव्हा माता गंगा म्हणते की माता लक्ष्मी माझ्यावर हसली आहे, त्यामुळे मी शाप दिला. यावर माता पार्वती म्हणते, तुम्ही रागामध्ये एकमेकींना शाप दिला, पण तुम्हाला या गोष्टीचा अंदाज आहे का, शापामुळे किती त्रास भोगावा लागतो? माता पार्वती म्हणते की 84 लाख योनीमधील 20 लाख योनी झाड आणि रोपांची आहे. मग लक्ष्मी तुम्ही सांगा, एकदा रोपाच्या रूपामध्ये पृथ्वीवर गेल्यानंतर तुम्हाला झाड किंवा रोपाच्या रूपामध्ये कोणत्या कोणत्या योनीमध्ये राहावे लागेल? माता लक्ष्मीला त्यांच्या चुकीचा पश्चाताप होतो आणि माता लक्ष्मीने माता पार्वतीकडे मदत मागितली आणि विचारले की असं होऊ शकतं का की 20 लाख योनीमधून एकदाच मुक्त होईल? त्यावेळी माता पार्वती म्हणाली, या शापाचा उपाय माझ्याजवळ नाही, पण त्याचा उपाय महादेव सांगू शकतात. महादेवच आहेत जे प्रत्येक प्रकारच्या योनीमधून मुक्त करू शकतात. तेव्हा माता पार्वती भोलेनाथांना म्हणाली, काही असा उपाय सांगा प्रभू, लक्ष्मीला तुळशीच्या रोपानंतर दुसऱ्या योनीचे दुःख भोगावे लागू नये. तेव्हा महादेव यांनी सांगितले की द्वादशी तिथीला तुळशीच्या रोपावर आलेल्या मंजुळा तोडून शालिग्रामला अर्पण कराव्यात. असे केल्यामुळे माता लक्ष्मीला रोपाच्या योनीमधून मुक्ती मिळते आणि ती दुसऱ्या कोणत्याही रोप किंवा झाडाच्या योनीमध्ये जात नाही आणि तिला मोक्ष मिळतो. त्याबरोबरच असे केल्यामुळे व्यक्तीला माता लक्ष्मी सुखसमृद्धी, धनसंपदा, ऐश्वर यांचा आशीर्वाद देते.
तुळशीच्या मंजुळा भगवान श्रीकृष्ण यांना सुद्धा अर्पण करू शकतो. असे केल्यामुळे माता लक्ष्मीबरोबर भगवान श्रीकृष्ण सुद्धा प्रसन्न होतात. तुळशीच्या रोपाला खूप पवित्र मानले जाते. असं मानलं जातं की तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. ज्या घरामध्ये तुळशीचे रोप असते तिथे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची कृपादृष्टी राहते. धार्मिक दृष्टीने नियमितपणे तुळशीच्या रोपाची पूजा केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि लाभ होतात. तुळशीच्या पानांबरोबरच त्याच्या मंजुळासुद्धा खूप महत्त्वाच्या असतात. तुळशीच्या मंजुळांचे काही उपाय केल्याने माता लक्ष्मीची कृपा मिळते आणि धनासंबंधित काही अडचणी असतील तर त्या दूर होतात. तुळशीच्या मंजुळांचे उपाय. सनातन धर्मामध्ये तुळशीच्या रोपाला खूप शुभ मानले जाते. तुळशीच्या पानांबरोबरच त्याच्या मंजुळासुद्धा फलदायी असतात. मंजुळांच्या उपायाने माता लक्ष्मीची कृपा मिळवता येते. जाणून घेऊया तुळशीच्या मंजुळांचे काही फलदायी उपाय. 1. तसं तर महादेवांना तुळस अर्पण करणे वर्जित मानले जाते, पण त्याच्या मंजुळा भगवान शिव यांना अर्पण केल्या तर आर्थिक संकट दूर होते. भगवान शिव यांना तुळशीच्या मंजुळा अर्पण केल्याने धनलाभ होतो. 2. पुराणानुसार भगवान विष्णू यांना तुळस खूप प्रिय आहे. मान्यतेनुसार भगवान विष्णू यांना मंजुळा अर्पण केल्याने मोक्ष मिळतो आणि व्यक्तीला जन्मजन्मांतराच्या पापापासून मुक्ती मिळते. 3. पैशाच्या अडचणी असतील तर गंगाजलमध्ये तुळशीच्या मंजुळा मिसळून ते पाणी सगळ्या घरामध्ये शिंपडावे. पण लक्षात ठेवा, मंजुळाचे दाणे चुकूनही पायाखाली येऊ नये. या उपायामुळे घरातील नकारात्मकता दूर होते आणि धनहानी थांबते. 4. प्रत्येक शुक्रवारी माता लक्ष्मीला तुळशीच्या मंजुळा अर्पण केल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. हा उपाय केल्यामुळे माता लक्ष्मीचा घरात वास राहतो आणि त्यांच्या कृपेमुळे पैशांची कमी दूर होते. माता लक्ष्मी भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण करते. 5. आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी लाल रंगाच्या कपड्यांमध्ये मंजुळा गुंडाळून आपल्या तिजोरीमध्ये किंवा पैसे ठेवण्याच्या जागेमध्ये ठेवावे. त्यामुळे घरात आर्थिक भरभराट होते आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.